नमस्कार सर्वांना, आज मी आपल्याला बाही जोडण्यापासून ते परफेक्ट फिटिंग कशी करायची इथंपर्यंत ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला मी बाहीचा मध्य शोल्डरवर बरोबर ठेवून पुढे मापून घेतलेली आहे बाही आणि आपली बाही कमी पडत नाहीच, तरी पण मोजून घ्यायची का तर मध्यावर मध्य बरोबर यावा बाहीचा खांद्यावर, यासाठी मोजून घ्यायची आणि अजिबात न खेचता बाही जोडायची आहे. तर इथे बाही जोडण्यापूर्वी शोल्डरची टीप ही पाठीमागच्या साईडलाच, ब्लाऊजची जी शोल्डर जोडली आपण ती टीप पाठीमागच्या साईडलाच ढकलून बाही पुढे कंटिन्यू करायची आहे, जोडायची आहे. तर तर अशीच एक अजून आपण डबल टीप मारून घ्यायचे त्या त्यावरूनच. आणि तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे बघा, बाही अजिबात आपल्याला कुठेही कमी पडली नाही किंवा खेचावी लागली नाही. खेचायची तर नाहीच मुळीच, पण कमीसुद्धा पडत नाही. तर इतकी अगदी तंतोतंत बाहीची कटिंग कशी करायची, ब्लाऊजच्या मुंड्याला बाहीचा मुंडा कसा जुळवून कटिंग करायचा, हे जर तुम्हाला माहिती हवी असेल ही कटिंग कशी केली बाहीची, तर आपल्या चॅनलवर बाहीच्या कटिंगचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्यातला कोणताही व्हिडिओ बघा, अगदी परफेक्टच तुमची बाही कटिंग येणार आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करूनच एक कडेनी पाव इंचावर टीप मारून घ्यायचे. याच्याने काय होतं, ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तर इथे जोडताना अगोदर काय करायचं आहे, पाठीमागच्या भागाचा असा मध्य काढून घ्यायचा फोल्ड करून, आणि त्या मध्यावर आपल्याला पुढच्या भागाच्या जी आपली बटनाची पट्टी असते किंवा आय पट्टी असते ती पुढे एक्स्ट्रा सोडून मग ती जोडून घ्यायची. तर या पद्धतीने जेवढा आपला एक्स्ट्रा झाला आहे पुढचा भाग तेवढा आपण कट करून टाकायचा असतो. अशी तुम्ही सुरुवातीपासूनच जोडली, फिटिंग केली साईडची बाजू, तरच तुमचा परफेक्ट फिटिंग ब्लाऊजचा ब्लाऊजची येणार आहे आणि फिनिशिंगमध्ये फिटिंग होणार आहे, सरळ रेषेत टीप येणार आहे. आता तुमची तिरकी टीप जाते तर का जाते, बऱ्याच कमेंट येतात, ताई आमची फिटिंगची टीप तिरकी येते, तर ती का येते, तर त्याचं हेच कारण आहे. तर ते येऊ नये म्हणून तुम्ही पाठीमागचा जो पार्ट असतो पाठीचा भाग त्याचा फोल्ड करायचा आणि तो मध्य जो निघालेला आहे तिथून पुढे आपल्याला हुक आहे पट्टी ठेवून आपल्याला पुढे या साईडला कडेला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे तुमची फिटिंग अगदी परफेक्ट येणार आहे. तर आपण बोलत बोलत दुसरी बाहीसुद्धा जोडायला घेतलेली आहे.
तर इथे अजिबात मी व्हिडिओला स्पीड लावलेला नाही, अगदी तुमच्यासाठी तुमच्या खातीर मी एकदम जसा आहे तसा व्हिडिओ सोडलेला आहे. तर बऱ्याच कमेंट येतात की ताई जरा पटापट होतं तुमचं, त्यामुळे समजत नाही. तर तुमच्यासाठी अगदी शांत व्यवस्थित स्लोमध्ये तुम्हाला मी स्टिचिंग दाखवते. तर याच पद्धतीने तुम्ही स्टिचिंग केलीत तर तुमचासुद्धा ब्लाऊज तितकाच परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये होणार आहे. तर तुम्ही एकदा शिवून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. माझ्या पद्धतीने स्टिचिंग करा, एकदम व्यवस्थितच तुमची स्टिचिंगसुद्धा येणार आहे. तर या पद्धतीने आपली बाही जोडून झालेली आहे. तर इथे सुद्धा आपल्याला सुलटा ब्लाऊज करून एक टीप मारून घ्यायचे कडेनी, पाव इंचाचं एवढा अंतर ठेवायचं आणि कडेनी टीप मारून जोडून घ्यायचा आहे हा भा भाग. तर इथे सुद्धा आपण ही जी उंची आहे फिटिंगची, जे की मुंड्याच्या खाली मागचा पुढचा पार्ट येतो, ती उंची सुद्धा सेम असायला पाहिजे. कमी जास्त असेल तर तुम्ही ती सेम करून घ्यायचे. पण हे मी इथे का आत्ता दाखवलं नाही, तर शोल्डर जोडतेवेळी मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये शेअर करत असते, त्यामुळे मी इथं दाखवलेलं नाही. शोल्डर जोडतेवेळी मी तुम्हाला ते शेअर केलेलंच असेल आधीच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे इथे दाखवत बसलेली नाही. आता त्यानंतर आपल्याला जुना ब्लाऊज जो मापाचा असतो आपल्या कस्टमरचा, तो ब्लाऊज घ्यायचा आहे आणि या पद्धतीने ब्लाऊजला ब्लाऊज लावायचा आहे. आता माझ्या या कस्टमरची रिक्वायरमेंट अशी होते की एक इंच लूज हवा आहे ब्लाऊज, तर त्या ब्लाऊजच्या पुढे मी एक इंचावर खून करून घेणार आहे आणि तिथून पुढे आपला ब्लाऊज किती उरतो त्याचा आपल्याला चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर माझे चार इंच उरलेला आहे एक्स्ट्रा ब्लाऊज, त्याचा चौथा भाग एक इंच, तर मी एक इंचावर इथे टीप मारणार आहे. आता इथे बघा मुंड्यातली टीपसुद्धा समोरासमोर अगदी व्यवस्थित आलेली आहे. तर एका ताईची कमेंट आली होती मला की ताई मी तुमच्या व्हिडिओप्रमाणेच ब्लाऊज कटिंग केले, शिवले, पाच ते सहा ब्लाऊज शिवले, पण मुंड्याच्या खाली माझी टीप वर खाली येते मुंड्याच्या इथे, अशी त्यांची कमेंट आली. आता ती का आली हे मला माहिती नाही. अगदी सविस्तर जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल आणि त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करत असाल तर अजिबात तुमचा हा प्रॉब्लेम होणार नाही. आता इथे सुद्धा दंड घेराचा अर्धा करून घेतलेला आहे मी आणि त्याच्यावर बरोबर टीप आपली फिटिंगची आणायची आहे. तर ही जी टीप आहे त्या टीपच्या बाहेर जे कापड आपलं उरले ब्लाऊजचं मार्जिन, ते बरोबर एक इंचाचं सगळीकडून असणार आहे. हे मी शंभर टक्के न मोजता सांगते. इतकी सरळ आपली ही फिटिंगची टीप येते.
तर याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग करून घेऊयात. इथे सुद्धा बघा अजिबात वर खाली माझी मुंड्यातली टीप आलेली नाही. असे जर एक्स्ट्रा दोरे बाहेर आले असतील आपल्या कापडाचे तर ते सुद्धा आपण कट करायचे आहेत. म्हणजे फिनिशिंगकडे जास्त लक्ष द्यायचं, म्हणजे जरा छान कस्टमरसुद्धा खुश होतं आणि दोन पैसे आपण एक्स्ट्रा लावले शिलाईला तरी ते आपल्याला आनंदाने खुशीने देतात. तर त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी तेवढ्याच अंतरावर फिटिंगची टीप घेतलेली आहे. अगदी सरळ टीप मी मशीनवरनं आणलेली आहे खाली, कुठेही या साईडला किंवा या बाजूला अशी वळवलेली नाही आहे टीप आणि एकदम परफेक्ट हा ब्लाऊज बसलेला आहे कस्टमरला. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन एक्स्ट्रा टिपा मारून कस्टमरला द्यायचा आहे. तर आपला हा ब्लाऊज फिटिंग करून झालेला आहे. तर ही माझी पिट फिटिंगची पद्धत किंवा टीप तुम्हाला मी जी दिली ती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नवीन बघत असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. आणि सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत येत राहतील. नोटिफिकेशन ऑन करा म्हणजे तुम्हाला मोबाईलवर आपला व्हिडिओ आलेला तुम्हाला लगेच समजेल. तर या पद्धतीने आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बघा किती सुंदर आणि छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा असाच ब्लाऊज शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघून किती ब्लाऊज शिवले हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा मला जरूर कमेंटमध्ये कळवा. तर चला तर मग जास्त व्हिडिओ मोठा करायला नको. इथे सुद्धा बघा काच बटन पट्टीची उंची एकदम सेम झालेली आहे, कटोरी ब्लाऊज आहे, अगदी परफेक्ट स्टिचिंग मी करून दाखवलेलं आहे, बाही जोडण्यापासून ते परफेक्ट फिटिंगपर्यंत. याच्या आधीचा जर पार्ट तुम्हाला स्टिचिंगचा बघायचा असेल तर पाठीमागे व्हिडिओ अपलोड केलेला.